Tharala tar mag या मालिकेत आजपर्यंतचा सगळ्यात मोठा ट्विस्ट आला आहे. आजपर्यंत आपल्याला असं वाटायचं की साक्षीचा संबंध हा फक्त सायलीमुळेच अर्जुन बरोबर आहे, परंतु तसं नाहीये. अर्जुनच्या कॉलेजच्या काळापासूनच साक्षीने अर्जुनच्या आयुष्यात मोठी मोठी वादळं आणली आहेत आणि आता त्याबद्दल अर्जुनला समजलंय. अर्जुनचा कॉलेजचा बेस्ट फ्रेंड कुणालने कॉलेजमध्ये असतानाच आत्महत्या केली होती. आजही अर्जुनला कुणालची आठवण येते आणि या कुणालने दुसऱ्या तिसऱ्या कोणामुळे नाही तर साक्षीमुळे आत्महत्या केली होती हे आता अर्जुनला समजलंय. रियुनियनमध्ये अर्जुनच्या एका मित्राला साक्षीवर संशय आला होता, तेव्हाच सायलीच्या हाती साक्षीचा एक फोटोही लागला आणि या फोटोमध्ये दिसून येतंय की तिने कुणालला मिठी मारली आहे. आता सायलीने अर्जुनला हा फोटो दाखवलाय, त्यामुळे अर्जुनच्या लक्षात आलंय की साक्षी ही कुणालची गर्लफ्रेंड होती आणि कुणालने तिच्या विश्वासघातामुळेच आत्महत्या केली आणि आता ती साक्षी चैतन्यची गर्लफ्रेंड आहे. याचा अर्थ चैतन्यबरोबर सुद्धा तेच होऊ शकतं जे कुणालबरोबर झालंय. अर्जुनला तर जबर धक्काच बसलाय, कारण आधीच त्याने त्याचा एक बेस्ट फ्रेंड गमावलाय, कुणालला गमावलंय आणि आता चैतन्यसुद्धा त्याच्यापासून दूर झालाय. परंतु साक्षीमुळे जर चैतन्यसुद्धा असं एखादं पाऊल उचललं तर तो त्याला कायमचा गमावून बसेल. त्यामुळे लवकरात लवकर चैतन्यला साक्षीचं सत्य सांगणं, तिचा खरा चेहरा त्याच्यासमोर आणणं आणि मग तिला त्याच्यापासून वेगळं करणं हाच पर्याय अर्जुनसमोर आहे. आणि आता अर्जुन आणि सायली हे दोघेही चैतन्यसमोर साक्षीचा चेहरा लवकरात लवकर आणण्यासाठी प्रयत्न करतील आणि ज्या दिवशी चैतन्यला कळेल की साक्षी ही खरी कशी मुलगी आहे, तिने चैतन्यबरोबर फक्त प्रेमाचं नाटक केलंय, तिला अर्जुनबद्दल आणि आजच्या केसबद्दल विविध कागदपत्र हवी होती, माहिती हवी होती, म्हणून ती प्रेमाचं नाटक करत होती, हे जेव्हा चैतन्यला समजेल तेव्हा त्याला जबर धक्काच बसेल, तो पूर्णपणे कोलमडून जाईल. परंतु अर्जुन आणि सायली त्याला यातून सावरतील आणि मग त्यानंतर चैतन्य हा पुन्हा एकदा अर्जुनच्या बाजूने येईल आणि साक्षीला सुद्धा जेलमध्ये पाठवण्यासाठी तो प्रयत्न करेल. याचाच अर्थ महिपत हा तर आधीच जेलमध्ये आहे, साक्षी तेवढी बाहेर राहिली आहे, पण साक्षीसुद्धा लवकरच जेलमध्ये दिसणार. महिपत आणि साक्षी जेलमध्ये गेल्यानंतर सायली हीच खरी तन्वी आहे याबद्दल सुद्धा खुलासा होण्यास जास्त वेळ लागणार नाही. आणि ज्या दिवशी सर्वांना ही गोष्ट कळेल त्या दिवशी सायली आणि अर्जुनचं आयुष्य, या दोघांचा संसार हा आणखीनच सुखी होईल. सायलीला तिच्या बाबांचं प्रेम मिळेल, तिचं कुटुंब मिळेल, तिलासुद्धा आनंद होईल, एवढं मात्र नक्की. म्हणजेच येणाऱ्या काही दिवसात या मालिकेत एकानंतर एक खूप ट्विस्ट येणार आहेत. तर तुम्ही हे सगळे ट्विस्ट पाहण्यासाठी एक्सायटेड आहात ना? नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. ठरलं.